जय शिवराय, जय शंभूराजे. 11 ऑक्टोबर, एक तारीख जी भारतीय सिनेमाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेली आहे. आज जन्म झाला त्या व्यक्तीचा, ज्यांनी आवाज, अभिनय आणि व्यक्तिमत्वाने लाखोंचे मन जिंकली. होय, आपण बोलतोय अमिताभ हरिवंशराय बच्चन यांच्याबद्दल. उंच डोंगर, खोल दर्या, तरीही ठाम उभा हा मनोरा! अभिनयाच्या विश्वात एक दीप, तो म्हणजे अमिताभ. अमिताभ बच्चन यांचा जन्म 11 ऑक्टोबर 1942 रोजी उत्तर प्रदेशातील इलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील हरिवंशराय बच्चन हे प्रसिद्ध कवी आणि आई तेजी बच्चन संस्कारवती गृहिणी. अमिताभजींचं बालपण शिस्तीचं आणि संस्कारांचं होतं. शिक्षणानंतर त्यांनी कोलकाता येथे काही काळ नोकरी केली, पण अभिनयाची ओढ त्यांना मुंबईकडे घेऊन आली. सुरुवातीला अनेक अपयश आली. सात हिंदुस्तानी, बॉम्बे टू गोवा या चित्रपटांनी काहीतरी सुरुवात केली, पण खरी ओळख मिळाली ती जंजीर या चित्रपटाने. त्यात त्यांनी अंग्री यंग मॅनचा रोल साकारून भारतीय चित्रपटसृष्टीला एक नवा चेहरा दिला. "डॉन को पकडना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है" किंवा "आज खुश तो बहुत होगे तुम, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह" हे डायलॉग आजही लोकांच्या ओठावर आहेत, कारण त्यामागे होता अमिताभ यांचा स्वरांचा जादू आणि भावनांचा गडगडाट. यश मिळवायचं असेल तर अपयशालाही आपलं गुरु बनवा, ही म्हण अमिताभ बच्चन यांच्या आयुष्यावर अगदी खरी उतरते. अनेक वेळा अपघात, आजारपण, आर्थिक संकट आली, पण ते कधीच थांबले नाहीत. "कभी हार मत मानो" हेच त्यांचे जीवनमंत्र. चित्रपटासोबत त्यांनी टीव्हीवरही आपलं साम्राज्य उभं केलं. कौन बनेगा करोडपती हा शो त्यांचा आवाज, त्यांचा ठसा घेऊन आजही लोकप्रिय आहे. साध्या माणसाशी संवाद साधणारे अमिताभ हेच त्यांचं खरं यश आहे. रूप हजारो ये जगातले, पण तो एकच तेज उजळते, पडद्यावरचा देव जणू अमिताभ नाव चमकते. अमिताभ बच्चन म्हणजे केवळ एक अभिनेता नाहीत, ते एक संस्था, एक प्रेरणा, एक काळाची ओळख आहेत. त्यांचा प्रत्येक संवाद, प्रत्येक नजर आणि प्रत्येक भूमिका सांगते, जुनून जर खरा असेल तर जग झुकतं. अमिताभजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला आवाज, आपला अभिनय आणि आपली प्रेरणा असंच सदैव आपल्या मनात जिवंत राहू. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.